रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 16 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 330पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. डबल पत्ती नवीन सुपर क्वालिटीच्या कांद्याचे भाव 4200 रुपयापासून 4400 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे निघालेले आहेत. तर जुने कांदे 6200 रुपयापासून 7500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. नंबर 1 प्रतीचे मोठे साईज कांदे 3500 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे 2500 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा 1500 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी 800 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदे सोलापूर येथे विकलेले आहेत. तर मुंबई येथे आज 144 कांदा गाड्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे काही लॉट 5700 ते 6000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 5100 ते 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल चांगले कांदे 4500 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 4100 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर महाराष्ट्रातील नवीन कांदे 1000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कर्नाटकाचे नवीन कांदे 1000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर सफेद कांदे 3500 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल 78,641 कांदा गोण्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे 4-5 लॉट 6500 ते 6600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट क्वालिटीचे कांदे 5800 ते 6400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 4500 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर नवीन कांदा हा 4000 रुपयापासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत बेस्ट क्वालिटीचा विकला. ॲव्हरेज कांदे 2000 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गदगचा कांदा 1500 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल 2000 रुपयापासून 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बागलकोटचा माल 2000 रुपयापासून 5800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.